नमस्कार मैत्रिणींनो, मी सोनाली आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्लॉगला सुरुवात झाली बघा, एडिटिंग करते मी उद्या टाकायच्या व्लॉगचं. आणि त्यानंतर बरेचसे पेपर पॅटर्न कटिंग करून आले होते की जे मी शॉर्टलिस्ट करून ठेवत होते. आणि आज दिवसभरामध्ये मला दोन ब्लाऊज स्टिच करायचे, त्यातलं एका ब्लाऊजचं शूट होतं आणि बाकी हे दोन ब्लाऊज होते ते क्लासमध्ये सुरू, आपला बेसिक ब्लाऊजचा क्लास सुरू होता, त्यामध्ये याचं कटिंग आणि स्टिचिंग झालेलं आहे. आणि हा जो पिशवीतून मी काढलेला ब्लाऊज आहे हा सिम्पल ब्लाऊज होता की ज्याचा कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता. म्हणजे की फोर टक्स पेपर पॅटर्न कसे यूज करायचे, त्याचं कटिंग कसं करायचं आणि कटिंग केल्यानंतर स्टिचिंग करून फिटिंग कसं करायचं. तर याचा पायपिंगचा व्हिडिओ मी ऑलरेडी जोंधळे क्रिएशन चॅनलवरती शेअर केलेला आहे. म्हणजे बघा, रोज वापराची जी साडी असते त्या साडीवरती बऱ्याच जणींना ब्लाऊजचं पायपिंग जमत नाही, कारण ते सुळसुळीत फॅब्रिक असतं आणि त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पट्ट्या कट करायच्या, ते खूप ताणल्यानंतर त्या खूप खेचल्यासारख्या दिसतात वगैरे वगैरे. ह्या बऱ्याच गोष्टींचे म्हणजे बऱ्याच प्रॉब्लेम्स येतात. तर त्यावरती सोल्युशन म्हणून एक व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही जर का अजून बघितलेला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक देते किंवा मी तुम्हाला पिन करून देते कमेंट सेक्शनमध्ये, नक्की जाऊन चेक करा. आणि याच्या कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ पण मी लवकरच शेअर करते. सो याचं कटिंग झालं आणि स्टिचिंग करताना मी शूट करत होते, त्यामुळे त्याचा व्लॉग नाही शूट केला. पण त्याच्यानंतर बघा हा अशा पद्धतीने सुंदर असा ब्लाऊज फोर टक्स तयार झालेला आहे. फॉर्टी वन साईजचं माप होतं, म्हणजे एक्केचाळीसची चेस्ट होती. तर त्या पद्धतीने मी पेपर पॅटर्न वापरून हा स्टिच केलेला आहे, कटिंग करून स्टिच केलेला आहे. त्यानंतर घेतला आहे मी दुसरा ब्लाऊज कट करायला. आता इथं पेपर पॅटर्न नाही वापरले कारण कटोरी ब्लाऊज आहे आणि मला कटोरी ब्लाऊज हा डायरेक्टली फॅब्रिकवरती कट करायला खूप छान वाटतं आणि फास्ट होतो कटिंग. आणि हे माप आहे ना खूपच छोटं होतं, म्हणजे अगदी एकतीस चेस्ट वगैरे होती आणि खूप छोटं माप होतं, त्यामुळे मग मला ते डायरेक्टली कटिंग करायला लागणार होतं. मग मी ते डिरेक्टली फॅब्रिकवरती कटिंग केलं आणि ते पटापट कटिंग झालं. आणि ह्या आधीच, आणि तिचं काय आहे, तिला चेस्टच नाही आहे आणि अगदी छोटंसं माप आहे की ज्या मापामध्ये बऱ्याचदा काय होतं की बॉडीला जर का इतका असा कुठलाच नाही का सपोर्ट नसेल ना तर ब्लाऊजचे शोल्डर उतरतात, ब्लाऊज बॉडीमध्ये फिरतो, तो जसा पाहिजे तसा टाईट बसत नाही. तर ह्या ब्लाऊजचे थोडेसे डिफिकल्टीज होतात, तर त्यामुळे मी मी तो डायरेक्टली कट केलेला आहे. सो फायनली हा ब्लाऊज पूर्ण झाला आणि आजच कस्टमरला द्यायचा असल्यामुळे हुकलूक मी स्वतःच करते. आजच्या दिवसाचा हा शेवटचा ब्लाऊज होता. सकाळी ब्लाऊज स्टिच केलेला तो उद्या द्यायचा होता, त्यामुळे त्याचं हुकलूक मी मावशींकडे करायला देणार होते, पण हा ब्लाऊज मला आज रात्री द्यायचा होता म्हणून मी पूर्ण झाल्यानंतर लगेचच याचे हुकलूक करायला घेतलेले आहेत. सो अशा पद्धतीने हा ब्लाऊज माझा पूर्ण झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर सुंदर असा कटोरी ब्लाऊज, छोटे स्लीव्ज आणि छोटंसं असं माप आणि बॅकला मी पानगळा घेतलेला आहे. आणि ॲक्च्युली याला पायपिंग करायला सांगितलं होतं, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, मग मी त्यांना शॉर्टकटमध्ये करून दिलेला आहे. म्हटलं आपण नंतर याला छान लेस लावूयात. सो त्या लेससाठी मला परत आणून देणार होत्या, कारण हा अर्जंट ब्लाऊज होता. सो आजच्या दिवसाचं इतकंच. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठल्यानंतर मला पोस्टाचे पार्सल प्रिपेअर करायचे असतात, म्हणजे की आपले पेपर पॅटर्न. सो एवढं कटिंग्स आणि प्रॉपर फिनिशिंग वगैरे करून घेतलं मी, प्रॉपर मापं वगैरे काल टाकून घेतलेली आहेत. रात्री उशिरा व्लॉग नाही शूट केला. आणि आजच्या दिवसाचे जेवढे जाणारे लिस्टचे पार्सल होते ते प्रॉपर पटापट पटापट पॅकिंग करून घेतले. आणि आजच्या दिवसाचे पार्सल जे आहेत ते बाराच्या आत जातात. सो त्यानंतर बारानंतर माझे क्लासेस असतात. सो बारा वाजता एक अरिवर्कची बॅच आहे, एक वाजता एक अरिवर्कची बॅच आहे आणि त्यानंतर आपला बेसिक ब्लाऊजचा कोर्स सुरू आहे, ज्याची चार वाजताची चार वाजताचा टाईम आहे. ते सगळे बॅचेस उरकल्यानंतर माझ्या लक्षात आलं की अरे यार, कस्टमरनी मला नऊवारी साडी स्टिच करण्यासाठी दिली होती आणि ती मी विसरूनच गेले होते. आज कस्टमरचा कॉल आला आणि म्हटलं ही साडी राहिली आहे, तर आजच्या आज ही पूर्ण करावी लागणार होती. मी खूप निवांत बसले होते. लक्षात आल्यानंतर चला म्हटलं आता ही साडी आपल्याला स्टिच करायला घेतलीच पाहिजे आणि तर कस्टमरचं ओकेजन मिस होऊन जाईल. तर कस्टमरने मला दिलेली आहे ही सहा वार वापरलेली साडी. लक्ष देऊन ऐका, सहा वार साडी आहे आणि वापरलेली साडी आहे. याच्यातूनच मला नऊवारी साडी स्टिच करायची आहे दहा वर्षाच्या मुलीसाठी, जिची कमरेपासून पायापर्यंतची उंची आहे बत्तीस इंच. आणि ह्या सहावार साडीमध्ये मी टोटल ब्लाऊज पण बसवलेला आहे आणि राजलक्ष्मी नऊवारी साडीसुद्धा बसवलेली आहे. तर त्यानंतर मी घेतलेलं आहे बघा साडी कटिंग करायला. हॉलमध्ये येऊन बसले, कारण साडी कटिंग करायला थोडं जास्त वेळ लागतो आणि मी टेबलवरती कट नाही करत, कारण बऱ्याचदा काय होतं की साडी खाली पडते, सटकते, खूप साऱ्या गोष्टी होतात की ज्याच्यामुळे खूप चिडचिड होते. म्हणून मग मी प्रॉपरली फरशीवरती साडी घेते आणि साडी कटिंग करून घेते, प्लीट्स वगैरे सगळ्या रेडी करून घेते. तसंच केलं आणि त्यानंतर स्टिचिंगला बसले. पटापट अर्धा ते पाऊण तासामध्ये साडी तयार झाली. त्यानंतर ब्लाऊज स्टिच करायला घेतला आणि हे ब्लाऊज देखील तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता ब्लाऊज सिम्पल शिवलेला आहे, फ्रंट बॅक डीप नेक आणि स्लीव्सला पफ स्लीव्स घेतलेले आहेत आणि काट मोठे होते पण काट अगदी छोटेसे लावलेले आहेत मी पफला, म्हणजे स्लीव्सच्या बॉर्डरला, की जे लहान मुलींना छान दिसेल अशा पद्धतीने. सो अशा प्रकारे ही झालेली आहे राजलक्ष्मी नऊवारी साडी दहा वर्षाच्या मुलीची. आता तुम्ही विचाराल की याची शिलाई, तर विथ ब्लाऊज याची शिलाई मी आठशे रुपये घेतलेली आहे आणि विदाऊट ब्लाऊज जर तुम्हाला याची शिलाई घ्यायची असेल तर सहाशे रुपये तुम्ही घेऊ शकता, म्हणजे मी घेते. आणि साडी कस्टमरची असते, मी फक्त शिलाईचे चार्जेस मी तुम्हाला सांगितलेले आहेत, कारण बऱ्याच जणी पूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि मग कमेंट सेक्शनमध्ये विचारतात की साडी सहावारी आहे का, वापरलेली आहे का, ब्लाऊज पीस आहे का वगैरे वगैरे. सो प्रॉपर आहे का, कस्टमरची साडी होती, सहावार होती, वापरलेली होती, त्याचा फॉल काढावा लागतो, स्टिच करण्याच्या अगोदर प्रेस करून घ्यावी लागते. आणि विदाऊट ब्लाऊज सहाशे रुपये आणि विथ ब्लाऊज आठशे रुपये अशी ही मी शिलाई घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे ही साडी पाहू शकता तुम्ही, पूर्ण अशी तयार झालेली आहे. सो साडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आणि तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा जेव्हा पण व्हिडिओ ऑनलाईन येईल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळेल आणि तुम्ही लवकरात लवकर माझा व्लॉग बघू शकता. चला तर मग बाय बाय, भेटूया पुढच्या छानशा अशाच एका नवीन व्लॉगसोबत.